नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला मी बोललेली साफसफाई करायची, पण त्या अगोदर मी काय केलं, सगळे डबे खाली करून ताईंकडून घासून घेतले. 2 दिवस अर्धे अर्धे घासले, आज हे आणि काल बाकीचे घासून ठेवले. त्यातलं सामान यात, यातलं सामान त्यात करून त्यांना रिकामी करून करून दिले. आणि हे झाडं तुम्हाला दाखवली, सुकले बघा, मी उपटलेत कुंड्यांमधून आणि आता असे हे टाकून देणार आहे. यात दुसरे झाडं लावायचे आहेत मला. तर हे झालंय. बाकीची क्लिनिंग मी काही जास्त केलेली नाही, आता उद्यापासून सुरू करणार आहेत. तिकडे ठेवले डबे वगैरे आणि आता इथे आले. आता इथे आपल्याला करायचे मिसळ पाव. आत्ता नाही, आता मी पूर्वतयारी करून ठेवते ताई नो. तर इथे मी कढई गरम व्हायला ठेवली आणि कढईमध्ये मी टाकते आता पाणी. हे 3 ग्लास पाणी टाकलंय मी यामध्ये आणि एक लागणार आहे हे म्हणजे 4 ग्लास, हे 4 ग्लास पाणी आहे. आता यामध्ये टाकते थोडीशी मी हळद. मटकी शिजायला घालायची आहे म्हणून हळद घातली आणि मीठ घालायचं आहे. हे बघा, आता मी फक्त मटकीला चव येण्यापुरतंच 1 चमचाभर मीठ घालणार आहे इथे आणि थोडंसं तेल घालणार आहे. तेलाने म्हणजे कशी पटकन मऊ होती, थोडंसं तेल टाकलं आहे. आता हे पाणी उकळतंय तोपर्यंत बघा, इथे ही पाव किलो मटकी मी काल परवा भिजत घालून काल दिवसभर चाळणीमध्ये ठेवलेली. मोड आले छान, मस्त मोड आले बघा, एकदम छान मोड आले तिला. तर आता यातली अर्धीच घेणार आहे मी, पाव किलोची म्हणजे 125 ग्रॅमच घेणार आहे फक्त, कारण मिसळ पावला खूप जास्त मटकीची गरज नाही आहे. तर अशी अर्धी घेते मी आणि धुवून पाण्यामध्ये टाकते. तर हे बघा, ही अर्धी काढून घेतली आणि ही अर्धी आता पुन्हा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, दुसऱ्या एखाद्या भाजीला होईल. तर चला आता ही धुवून घेते. पाणी गरम झालं आहे चांगलं. आता ही धुतलेली मटकी ही पाण्यासहित मी अशी टाकून देते, म्हणजे थोडंसं पाणी हरकत नाही, चालतंय. अशी मटकी टाकून दिली, थोडीशी ढवळून घ्यायची आणि आता याच्यावर ठेवते मी असं झाकण आणि गॅस कमी करते. एकदम गॅस कमी केला आहे आणि 10 मिनिट मी अशी शिजू देणार आहे. आता कोणा काही झाकण नाही काढणार, 10 मिनिट मी अशी होऊ देते, तोपर्यंत तयारी करते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केलीत. आज खूप उशिरा व्हिडिओला सुरुवात केली, बाकीचे माझे खूप कामं होते, मी ते सगळे करून घेतले. छोटे मोठे असतात, दळणं वगैरे करा, हे ते करा, ते सगळं करून घेतल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवलं की मी मटकीची भाजी म्हणजे मटकी शिजायला घातली मिसळपावसाठी, फक्त तेच घेतलं. त्यानंतर बरेचसे कामं करून घेतले आणि जी भाजीसाठी जी काय तयारी लागते आपली मिसळपावसाठी ती तयारी करून घेतली आणि आता तुम्हाला भेटते मी. तर चला आता दाखवते काय काय तयारी केली ती. तर हे बघा, तुम्हाला मगाशी दाखवलेलं मी 4 ग्लास पाणी टाकून मी मटकी शिजायला घातलेली. यामध्ये थोडंसं तेल, हळद आणि जरासं मीठ घातलेलं. मटकी बघा एकदम खूप शिजून नाही दिली, एकदम नाही, अशी फक्त थोडीशी अशी म्हणजे 75% शिजवली, 25% बाकी ठेवली आता. आणि बटाटे लावलेत. आता दीदीला पाहिजे म्हणजे प्रॉपर भाजी पाहिजे आणि वाटली गरज तर थोडंसं गरम पाणी करून ठेवलं आहे. तर आता बघा त्यासाठी मी इथं काय घेतलं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, 2 छोटे कांदे होते, 2 कांदे घेतले कापून, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लसूण आणि अद्रक आणि एक टमाटा घेतला आहे, त्याची प्युरी करायची आहे. आणि इथे बघा खसखस, सफेद तीळ, थोडंसं तेजपान, जिरं, धनी, दालचिनी घेतली थोडीशी, थोडंसं दगडफूल घेतले, छोट्या 2 काळी वेलची घेतली, मसाला वेलची, 3 वेलची हिरवी वेलची घेतली, थोडंसं अख्खी मिरे घेतले 10-12 आणि 5-6 लवंग घेतलेत. तर आता हे सगळं असं भाजून घ्यायचं. हे पहिले सुकं भाजून घेते आणि त्यानंतर हे भाजायचे. तर चला आता हे भाजायला घेते. आता बघा मटकी शिजून कढई जवळजवळ थोडी थंड पण झाली. आता यातलं मी पाणी थोडंसं आहे ते बाजूला करून घेते. आता चाळणी वगैरे नाही काढत, उगाच भांडी मला पडतील. थोडंसं पाणी याचं साईडला करून घेते आणि मटकी एका बाजूला करून घेते. बघा पाणी असं ओतून घेतलंय आणि मटकी जी आहे ती जी शिजवलेली मोडाची मटकी ती एका बाजूला करून घेतली अशी. आता कढई धुवून घेते आणि त्यातच मसाले परतवते मी. हे बघा आता हीच कढई मी धुवून घेतली. इथं जे आहे सुके मसाले मी फक्त तीळ आणि खसखस नंतर टाकणार आहे. आता हे बिना तेलाचेच हे सगळे मसाले मी एकत्र भाजून घेणार आहेत. धने, जिरे, दालचिनी वगैरे, काळी मिरी, लवंग, आपली हिरवी वेलची, काळी वेलची सगळे असे थोडेसे बिना तेल टाकता थोडेसे भाजून घेणार आहे फक्त अगदी मिनिटभरासाठी. हे बघा हे भाजून झाले. आणि आता हे तीळ आणि खसखस, कारण हे उडणारे तर उडतील म्हणून एकदम लास्टला टाकते आणि पटकन लगेच काढून घेते. यात सुक्या मिरच्या पण घालू शकतात, पण आहे मसाले तर मी नाही घातल्या सुक्या मिरच्या. लाल मिरची जी असते आपली वाळलेली, ते तीळ आणि खसखस हे काढून घेतलं, तेल नाही घातलेलं बघा याला मी. आता इथे गॅस फास्ट केला, तीच कढई ठेवली. आता हे थंड होतंय तोपर्यंत पहिलं मी हे सुकं खोबरं जे खिसून घेतलंय ते भाजून घेते. याला तेल नाही घालत आहे. हे बघा बिना तेलाचं असं खोबरं भाजून घेतलंय मी, एकदम काळं नाही केलं, थोडंसं फक्त जरा रंग बदलून घेतला याचा. हे काढून घेते. आणि आता पुन्हा हीच कढई ठेवली, गॅस फास्ट केलाय, थोडंसं तेल टाकलं आता इथे. आणि हा जो कांदा कापून ठेवला मी, 2 असे मीडियम कांदे घेतले, हे 2 कांदे कापून घेतलेले ते टाकते.
याला चांगलं परतून घेते, चांगलं लालसर करून घेते. बघा, कांदा परततो तोपर्यंत मी कुकरमधून बटाटे काढून घेतले आणि ते साल वगैरे काढून घेते. बघा, चांगले झाले. मी 5 शिट्ट्या केल्या कुकरला, नुसते बटाटे लावले असे झाकण ठेवून. याचे सालं काढते तोपर्यंत कांदा बी परततो. त्याचे सालं काढून घेतले. आता कांदा थोडासा परतायला बाकी, तोपर्यंत तिथे काय घालते बघा, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर. हे जे गावचा लसूण होता ओला, ते असं मी सोलून कापून घेतलाय. थोडंसं अद्रक घातलंय. आता हे सगळं मी कांद्याबरोबर परतून घेते चांगलं. मीठ वगैरे घातलं नाहीये, असंच परतून घेते जरा. हे परत तोपर्यंत बटाट्याचे काप करून घेते. बघा, बटाटे कापून झालेत आणि हे चांगलं आता कांदा वगैरे यातमध्ये छान परतला एकदम. आता हे काढून घेते. आता ही कढई धुवत नाही, यामध्येच मला थोडीशी मटकी परतून घ्यायची आहे आणि मग नंतर बटाट्याची भाजी बनवायची त्यामध्ये. तर हे थंड होते तोपर्यंत मी मटकीला थोडीशी नॉर्मल फोडणी देऊन घेते फक्त. ही जी आपण साईडला काढून ठेवली. आता इथे बघा तेल घातलंय, थोडंसं तेल घातलं इथे. अर्धा चमचाभर मोहरी घातली. मोहरी तडतडू देते जरा. मोहरी चांगली तडतडली. आता इथे जिरं घातलंय आणि जिरं घातल्या लगेच ही कोथिंबीर टाकते, कापून ठेवली ही कोथिंबीर. आता इथे बघा, या तेलामध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचाभर काश्मीरी पावडर घालायची आहे आणि जे आपलं घरचं तिखट आहे, अगदी पाव चमचा तिखट घातलंय मी इथे, बाकी काही नाही टाकलं. ही मटकी फक्त थोडीशी त्यात परतून घ्यायची. शिजायला थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता इथं मीठ वगैरे अजिबात काही नाही घातलंय मी. एक मिनिटभर ही होऊ देते आणि तोपर्यंत बटाट्याची भाजी जे लागते कांदा वगैरे तो कापून घेते. बघा, मटकी मी थोडीशी अशी 2 मिनिटासाठी फास्ट गॅसवर परतून घेतली. आता ही काढून घेते. थोडीशी ओलसरच ठेवली का ती संध्याकाळपर्यंत एकदम कडक नको व्हायला. ही काढून घेते एका याच्यामध्ये. अशी झाली ही मटकीची भाजी साईडला, म्हणजे भाजी नाही म्हणता येणार, फक्त थोडंसं तिखट घालून आणि थोडंसं काश्मीर पावडर टाकून परतून साईडला केली. तर ही साईडला ठेवते आता, लगेच झाकण नाही ठेवत मी त्याच्यावर. ही कढई तापली, कढई गरम होईपर्यंत त्यांना मी हे पहिले सुके मसाले भाजून वाटून घेते मिक्सरला, नंतर कांदा घालते आणि हे टोमॅटोची प्युरी जी आहे ती वेगळी करणार आहेत. तर कढई गरम होते तोपर्यंत हे सगळं मी बारीक करून घेते. पण दाखवते बटाट्याच्या भाजीसाठी काय काय घेतलंय बघा. थोडासा लसूण कापून घेतलाय, 3 मिरच्या कापून घेतल्या, का तर रस्सा आणि ते सगळं तिखट नको व्हायला. 2 कांदे कापले, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली. पण कढई गरम होती तोपर्यंत पटकन मिक्सर लावते. आता कढई गरम झाली, तेल घालते, अगदी थोडंसं तेल घालणार आहे, फक्त जराशी फोडणी बसायसाठी. एकदम थोडंसं तेल टाकलंय. अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा जिरं. दोन्ही तडतडतंय तोपर्यंत लसूण आणि मिरची टाकून देते एक साईडने. कांदा मी असं जाडसरच कापून घेतलाय. माझं चॉपर खराब झाले, एक तर उभा कापा किंवा बारीक कापा, पण मी असं जाड जाड कापून घेतलंय ताईंनो. सुरीने एवढा एकदम बारीक नाही कापत बसले, पटकन होण्यासाठी. कांदा घालते वरती लगेच. कांदा परतला, एकदम पूर्ण लाल नाही केलाय, जरा कच्चाच ठेवलाय. कोथिंबीर टाकते, एक छोटा चमचाभर हळद घातली इथे आणि बटाट्याच्या भाजीच्या अंदाजाने एक छोटा चमचाभर मीठ घातले. हे असं चांगलं मिक्स करून घेते. तेल नाहीये जास्त बघा, अजिबात कढईला तेल दिसत नाहीये. आणि आता वरतून घालते हे बटाटा कापून ठेवले आपण. 4 बटाटे मी उकडून चांगले बारीक करून घेतले आणि चांगले कांद्यामध्ये असे थोडेसे होईल तेवढे बारीक करून घ्यायचे, असं मॅश करून घ्यायचे जरासे. एकदम बारीक कापले. गॅस बंद केला आणि आता ही भाजी काढून घेते मी. तर त्यानंतर आता मी बटाट्याची भाजी काढून हीच कढई ठेवली इथे धुवून. आता इथे घालते तेल. आता इथे तेल थोडंसं जास्त घालणार आहे ताईंनो, का तर भाजीला मी तेल कमी घातलंय, जी मटकी परतून घेतली त्याला पण तेल कमी घातलंय मी. 3 कांदे कापून घेतले. थोडासा आपला झाडाचा कढीपत्ता आहे, तो कढीपत्ता धुवून ठेवला यामध्ये. आणि कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर धुवून ठेवली, काळी पडेल म्हणून फक्त धुवून ठेवली. आणि हे वाटण मी बघा असं एकदम बारीक केलंय, एकदम बारीक वाटण वाटून घेतले पाणी घालून. एक टोमॅटो होता त्याची प्युरी करून घेतली. हे टोमॅटो तुम्हाला घालायचं तर घाला किंवा नका घालू, पण चव छान येते. किंवा हे जे आपण मसाले भाजले कांद्यावर तुम्ही टमाटा जरी परतून घेतला तरी चालतंय ताईंनो, पण मी प्युरी करून घेते. जशी नेहमी बनवते तसंच त्याच पद्धतीने बनवते मी. तर आता इथे थोडंसं अर्धा चमचाभर मोहरी घातली इथे आणि एक चमचा भरून जिरं घालते. मोहरी कमी आणि जिरं जास्त घातलं इथे मी. पहिला कांदा टाकते, गॅस फास्ट केला आता, आणि कढीपत्ता कांद्याच्या वरतून टाकते. आता बघा कांदा एकदम असा छान मऊ झाला इथे तेलामध्ये. तेल जास्त आहे, मी मिडियम गॅसवर परतून घेतला. आणि इथे काय करायचे आता, ही टोमॅटो प्युरी जी आहे ही कच्ची आहे, कारण ही थोडीशी परतून घेणं गरजेचं आहे.
ही चांगली परतून घेते, नंतर ही परतल्यानंतरच मसाले घालणार आहे. इथे फास्ट गॅस केलाय आणि परतून घेते. चांगला टमाटा परतलाय आता तेलामध्ये, कांदा टमाटा चांगला एकजीव झाला इथे. आता ही कोथिंबीर कापून ठेवली ती टाकते. कोथिंबीर भरपूर घेतली, नंतर वरतून नाही टाकली तरी चालतंय. आता ही पण थोडीशी अशी परतून घेते यामध्ये. हे सगळं परतलंय. आता इथे मी बघा हे आपलं जे घरचं तिखट आहे लाल तिखट, हे 2 चमचे भरून टाकलंय. काश्मीरी पावडर 1 चमचा भरून टाकली. हळद पहिली थोडीशी घातलेली आहे मटकी शिजताना, तरी थोडीशी हळद घातली. आणि हा आपला थोडासा गरम मसाला घातलाय, जो एव्हरेस्टचा गरम मसाला आहे तो घातला इथे 1 छोटा चमचा भर. आणि धना पावडर 1 मोठा चमचा भरून धना पावडर घातली इथे. आणि मीठ घातलेलं आहे शिजायला, पण तरी अजून थोडंसं मीठ घालायचं इथे, कमी होणार आहे. हे छोटे 2 चमचे भर मीठ इथे घातलंय मी. आणि त्यानंतर मग हे वाटण टाकायचं, पण पहिले थोडे हे मसाले परतून घ्यायचे जरा. आता हे तेलामध्ये चांगलं मी असं परतून घेते. आता हे मसाले लागू नये म्हणून मी हे थोडंसं जे मटकीचं पाणी आहे आपलं, थोडंसं तेच पाणी घातलं इथे. हे असं सगळे मसाले पाणी घालून थोडंसं हे पाणी घातले, थोडंसं गरम पाणी पण घातलं मी जरासं, आणि चमच्याभर सगळे मसाले चांगले शिजून घेतले मी यामध्ये. आणि आता यात घालणार आहे हे वाटण, जे वाटण वाटून ठेवले हे वाटण घालायचंय. सगळं वाटण मी यात घातलंय, चांगलं परतून घेते. जर इतकं नको असेल तर थोडंसं काढून ठेवू शकता बाजूला, पण मला पाहिजे कढई भरून करायची आहे मिसळ, तर एवढं मला पाहिजे. हे मसाल्याचे पाण्याचं आहे जे भांडं ते थोडंसं धुवून इथं टाकलंय, हे चांगलं परतून घेते. बघा हे मसाले परतले चांगले. आता यामध्ये मी घालते हे जो मटकीचा रस्सा आहे तो. हे बघा सगळं मी मटकी शिजलेलं पाणी यात घालून दिलंय, पण हे खूप घट्ट आहे अजून, इतकं घट्ट नको आहे. तर हे गरम पाणी जे मी करून ठेवलेलं, एक तांब्याभर पाणी गरम करून ठेवलेलं, ते आता मी यामध्ये घातलंय. थोडंसं राहिलंय पण अंदाज बघून अजून पण घट्टच वाटते. तर हे पूर्ण एक तांब्याभर वरतून पाणी मी टाकून दिलंय. याला चांगली उकळी येऊ देते. आता बघा एवढं सगळं पाणी घातल्यानंतर याला चांगली उकळी येऊ देते मी. अगदी 7-8 मिनिटाची चांगली उकळी काढते मीडियम गॅसवर. बारीक करते थोडासा, फास्ट आहे तर मीडियम केलाय. चांगली झाकण वगैरे ठेवत नाही, अशीच उकळी येऊ देणार आहे. तोपर्यंत इथला जरासा पसारा आवरून घेते. आणि मग इकडे बघा भाजी काढून ठेवली, शिजलेली मटकी काढून ठेवली, फरसाण आणायचं बाकी आहे. आणायचं म्हणजे तिकडे ठेवले ते काढायचं आहे मला अजून. आणि पाव नाही आणलेले, साहेबांना सांगितले पाव घेऊन या, तोपर्यंत हे चांगलं छान उकळत आहे.
अजून उकळले नाही आहे तरी पण बघा जवळून दाखवते, रंग अगदी छान आलाय, एकदम मस्त. असं वेगळं वेगळं नाही रस्सा आणि वरचा कलर असं वेगळा नाही दिसत आहे बघा, एकसारखाच दिसतोय सगळं, असं व्हाईट व्हाईट नाही दिसत आहे, कारण कांदा आणि खोबरं चांगलं लालसर करून घेतलं तर रशाला कलर चांगला येतोय. आणि हे दोन्ही ठेवलं इथे शिजून, आता होऊ देते याला, उकळून देते चांगलं 8-10 मिनिट तरी. बघा झालेत आपलं मिसळीचं कट एकदम तयार झालंय आता छान. आता पाव नाही येत आहे नो, पण मी तुम्हाला असंच दाखवते थोडंसं. ही झाली बटाट्याची भाजी, त्यावरतून ही शिजवलेली मटकी किती पाहिजे तशी, आणि हे जाड बारीक जे पाहिजे असेल ते फरसाण किती टाकायचं ते जाडसरच फरसाण घ्या. हे माझं मिक्स घरातलं होतं. थोडासा कांदा टाकलाय आणि हा आपला मिसळीचा रस्सा वरतून. जसं पाहिजे तसं. थोडीशी कोथिंबीर, लिंबू कापून ठेवले, कांदा पुन्हा वरतून थोडासा कांदा आणि पाव नाहीये. आणि इथे थोडंसं ज्याला पाहिजे त्याला फरसाण काढून प्लेटमध्ये. फरसाण आहे पण हे आपलं नॉर्मल आहे बघा. मी साहेबांना सांगितलं वेगळं आणायला, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी हेच दाखवले ताईंनो, तुम्हाला जसं पाहिजे बघा. बटाट्याची भाजी, मिसळ, जी उसळ आपली मटकी शिजवलेली आणि हा रस्सा एकदम छान असं ताट तयार झालेत. आता हा गॅस मी बंद करते. एकदम घरगुती साहित्यामध्ये एकदम साधी सोपी मिसळची रेसिपी ताईंनो, खूप पटकन होणारी. तर चला आता हे ठेवते सगळं आवरून. तर चला ताईंनो, आता मिसळपावची रेसिपी झाली तयार. पाव नाही आलेले, पाव तर साहेब आणतील तेव्हा आणतील, पण ठीक आहे. बघा इतक्या वेळ गरम्यात होते. आज चिमणीचे मी जाळी नेमकी काढून धुवायला टाकली, चिमणी अजिबात लावता नाही आली. ॲडजस्ट फॅन चालू होता, तुम्हाला आवाज आलाच असेल. चिमणीची जाळी आता ती पूर्ण सुकल्याशिवाय मला लावता नाही येणार, ती रात्रीच लावेल आता. तर चला ठीक आहे, कशी काय झाली रेसिपी काय नाही, तर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा ताईंनो, तुम्ही कशी बनवते ते पण सांगा. आणि माझी पद्धत जरा थोडीशी वेगळी आहे, घरगुती साहित्यातच, काहीच बाहेरचं काही आणावं लागलं नाही, आपल्या जे घरात साहित्य आहे त्यातच रेसिपी बनवली. ठीक आहे, चला असू द्या, आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.